शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सर्वात मोठं गिफ्ट. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आमदारांचा झालाय जाहीर प्रवेश. मित्रांनो, जाणूया नेमकी कुठली आहे बातमी. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी या आमदाराने भाजपवरती टीकास्त्र करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत केलाय जाहीर प्रवेश. मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि संवेदनशील व्यक्तिमत्व उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस. याच दिवशी देवेंद्र फडणवीस यांचे अगदी जवळचे समजले जाणारे सर्वात मोठं नेतृत्व आमदार रमेश कुथे यांनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. उद्धव ठाकरेंची उपस्थिती यावेळी लाभली आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपवरती जोरदार टीकास्त्र केलं आहे. मला भाजपा गेली दोन वर्षे बेवकूफ बनवत होती. मला फक्त वेगवेगळी आश्वासने देण्यात आली आणि मात्र कोणत्याही प्रकारची पूर्तता केली नाही. महाराष्ट्रात भाजपचा विचार आता वेगळा झाला आहे. विचारांची पातळी खालावली आहे. यामुळे आता मी भाजपसोबत कधीच राहू शकत नाही म्हणत रम रमेश कुथे यांनी आपला प्रवेश बदलला आहे आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवरती ग्रही परतले आहेत. यामुळे उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्तच ठाकरेंना हे मोठं गिफ्ट दिल्याचं सध्या विदर्भातून समजतं आहे. या विदर्भात उद्धव ठाकरेंची ताकद दुपटीने वाढली आहे. अजूनही भाजपचे जवळजवळ पाच ते सहा नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. या वलयाला शिंदे गटही अपवाद नाही. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया द्या.